माझे महाराष्ट्र धर्मप्रेमी बांधवांनो, महाराष्ट्र म्हटलं की डोळ्यासमोर उभे राहतात ते संत आणि संतांनी दिलेली परंपरा. कारण या सह्याद्रीच्या कड्याप्रमाणे हा महाराष्ट्र कणखर जरी असला तरी या संतांनी दिलेल्या शिकवणीमुळे तो समुद्राप्रमाणे विशाल आणि प्रेमळ आहे. महाराष्ट्र धर्म म्हणजे कुठल्या ग्रंथातील किंवा पुस्तकातील व्याख्या मुळीच नाही. हा महाराष्ट्र धर्म म्हणजे तुमच्या आमच्यासारख्या जनसामान्याच्या मनात वसलेली आचारसंहिता आहे आणि ही आचारसंहिता जपली, जगवली, रुजवली ती संतांनी. नमस्कार. म्हणूनच मी दिव्या पाटील आपल्या सर्वांसमोर विषय मांडते, वारकरी संत महाराष्ट्र धर्म घडला तुम्हा कारणे, महाराष्ट्र धर्म घडला तुम्हा कारणे. 13व्या शतकाच्या सुरुवातीला जी आध्यात्मिक चळवळ सुरू झाली ती चळवळ म्हणजे संत परंपरा. ज्या काळात माणसाला माणसाचा स्पर्श विटाळ होता त्या काळात हृदयाला हृदयाची जोड देण्याचं कार्य जर कोणी केलं असेल तर संतांनी केलं. संत जन्म घेण्यापूर्वीचा जो महाराष्ट्र होता तो पाहिला तर फक्त अंधार, काळोख आणि अन्यायाने पोखरलेलं जग एवढंच आपल्याला पाहायला मिळतं. त्या काळी धर्म, जात, वंश, परंपरा या सर्वांचा प्रभाव तर होताच, पण त्याचबरोबरीने जर कुठल्या गोष्टीचा प्रभाव असेल तर तो प्रभाव होता तो देवभक्तीचा. पण देवभक्ती मात्र होती ती कठीण कर्मकांडामध्ये आणि भयामध्ये. ती देवभक्ती लोकांना शिकवून देण्यासाठी या महाराष्ट्राच्या भूमीने जन्म दिला तो संतांना. संतांनी सर्वात पहिला धडा या भूमीला दिला तो भक्तीचा, पांडुरंगाच्या भक्तीचा. त्यांनी या भूमीला समजावून सांगितलं की ही पांडुरंगाची भक्ती भोळी भाबडी असते आणि जिथे भोळी भाबडी भक्ती असते तिथेच पांडुरंगाची प्रचिती होते. हा महाराष्ट्र धर्म आज उद्या जन्माला आलेला विचार मुळीच नाही मित्रांनो. हा महाराष्ट्र धर्म आहे संतांनी दिलेल्या काही तत्वांवर घडलेला आणि ते तत्व, ते मेरुस्तंभ म्हणजे समता, समाज जागृती, कर्मयोग, करुणा आणि माणुसकी. त्यातलं पहिलं तत्व सांगायचं झालं तर ते समता. आणि या समता नावाच्या तत्वावर बोलताना मला आठवतात ते संत चोखोबा, ज्यांना अस्पृश्यतेमुळे विठोबा माऊलीच्या मंदिरातही प्रवेश दिला गेला नाही. मंदिरात प्रवेश तर मिळाला नाहीच, पण भक्ती पाहण्या किती की त्यांच्या अस्थिमधूनही फक्त विठोबा विठोबा एवढाच गजर ऐकायला मिळाला. त्यांनी या समाजाला सांगितलं की महाराष्ट्राची संस्कृती ही विकास आणि कल्याण यापुरतीच मर्यादित आहे, ती जातीयतेमध्ये नाही. आणि हे सांगताना त्यांनी लोकांना सांगितलं, निर्गुणाचे अंगी सगुण ओळखा, निर्गुणाच्या अंगी सगुण बाणले, निर्गुण सगुण एकत्व आले, निर्गुणाच्या अंगी सगुण बाणले, निर्गुण सगुण एकत्व आले, शब्दाची खूण जाणीतो ज्ञानी, शब्दाची खूण जाणीतो ज्ञानी, येरा गबाळा अवघी कहाणी, येरा गबाळा अवघी कहाणी. फक्त जातीमधलीच समता नाही तर स्त्री पुरुष समानताही संतांनी शिकवली. आणि जेव्हा स्त्री पुरुष समानतेचा विचार मनात येतो तेव्हा मला आठवते ती जनाई. पुरुष सत्ताक अशा एकट्या समाजामध्ये तिने स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं, तीही देवाजवळ लाडाळ हट्ट करू शकते हे सांगितलं. आणि जेव्हा या समाजाने तिला विचारलं की तुझी ही आर्त बाई ऐकणार तरी कोण, त्यावेळी जनाई म्हटली, एकटी गासी गाणी, एकटी गाणी गासी दुजे शब्द उमटे पाशी, एकटी गाणी गासी तुझे शब्द उमटे पाशी, ऐकाया कोणी नाही मजजवळी, ऐकाया कोणी नाही मजजवळी, पांडुरंग पिता माझा, पांडुरंग पिता माझा, रखुमाई माझी आई, आणि तेच माझ्या सवयी निरंतरी, तेच माझ्या सवयी निरंतरी. असं सांगत असताना माणुसकी शिकवली तीही आपल्या संतांनीच. माणुसकीचं या वृक्षामध्ये रूपांतर केलं, त्या ज्ञानाचं खत पाणी घातलं ते अवघ्या 16 वर्षाच्या ज्ञानाने. मंडळी, आज या विचार मंचावरती आपण बोलू शकतोय म्हणजेच आपल्या विचारांना पंख मिळालेले आहेत. आणि जेव्हा विचारांना पंख मिळतात ना तेव्हा येणाऱ्या संकटांची किंवा उंचीची मर्यादा मानत नसते. आणि अगदी तसंच भक्तीचा मार्ग जेव्हा व्यक्ती निवडतो त्यावेळी संकट सुद्धा अडथळे मानत नसतात. आणि म्हणून खऱ्या अर्थात मला असं सांगावंसं वाटतं की वारकरी संत हा महाराष्ट्र धर्म घडला तुम्हा कारणे, हा महाराष्ट्र धर्म घडला तुम्हा कारणे. धन्यवाद.